नमस्ते पनवेलकर, आत्ता मी आलो आहे एका नवीन स्पॉटला, एका डॅमच्या इथं मी आलो आहे. हे बघा, माझ्या मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता हे निसर्ग. पनवेलला आहोत आता आपण, रसायनी रोडला आहोत. तुम्हाला मी डॅम दाखवतो बघा. हे बघा, हे बघा, फक्त एक सेकंड थांबा. हे बघा, हे बघा, हे आहे आपण उसराई देवीच्या इथे. हे बघा, आता आपण डॅममध्ये एंट्री करतो आहोत. बघा, आता आहोत आपण पनवेल येथे, पनवेलच्या थोडं पुढे रसायनी रोडला आहोत आणि हा एक छोटासा आम्हाला डॅम सापडला आहे, तर ते मी तुम्हाला दाखवायला आलो आहे. पहा, निसर्गाच्या कुशीमध्ये छोटासा डॅम आहे हा, ते आपण आलो आहोत. तर आता आपण आहोत DEVLOLI DAM Panvel येथे, रसायनी येथे आहोत. हे बघा, खूप छान असा छोटासा डॅम आहे. बघा, DEVLOLI DAM हे पनवेलपासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि इथलं जवळचं रेल्वे स्टेशन आहे रसायनी रेल्वे स्टेशन आहे. देवलोलीमध्ये एक छोटंसं धरण आहे, म्हणजे उसरण डॅम नाव आहे याचं, जी निसर्गाच्या सानिध्यात असलेलं शांत आणि हिरवाईपूर्ण जागा आहे. हे पर्यटन स्थळ म्हणून फार प्रसिद्ध नाही, पण स्थानिक लोक आणि पावसाळ्यामध्ये येणारे पर्यटक यांना आवडते म्हणून हे ओळखले जाते. मी तलावाच्या शेवटला आलो आहे, मी आता धरणाच्या शेवटला आलो आहे, जो इथे एक सिमेंटचा बांध आहे, तर इथे हा धरण संपतो आणि तिथून थोडीशी जागा केली आहे बघा. तिथून ते धरणाचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यावर इथून असं ते पास होऊन पुढे जातं. हे बघा, आणखीन मी धरणाच्या इथे आलो आणि मला पाहायला मिळतं इथे बघा प्लास्टिक खूप आहे. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो प्लास्टिक. हे बघा, हे प्लास्टिक खूप दिसतंय बघा आपल्याला. ओके, एक छोटंसं पर्यटन स्थळ म्हणून तुम्ही इथे येता, ओके, पण हे काय कशाला ठेवता इथे परत? ते प्लास्टिक ह्या पुढे धरणामध्ये जाऊन मिळणार. हे बघा, या धरणात जाऊन मिळणार. ते प्लास्टिक मिक्स झाल्यावर पाण्याचा काय गुणधर्म राहील, थोडा विचार करा. हे बघा, हे प्लास्टिक ह्या पाण्यामध्ये मिसळलं तर त्याचा रासायनिक प्रक्रिया होऊन त्या पाण्याचा काय परिणाम होईल पाण्यावरती, आणि हे पाणी आपल्याला पियाला किंवा शेतीला मिळतं. हे बघा, हे पुढे जाऊन पुढे तुम्ही डोंगर पाहताय, खूप छानसे डोंगर आहेत हे बघा. आणि हे पुढे जाऊन हे पुढे शेती करतात लोक अजूनही. आता आपण आहोत पनवेलमध्ये आणि पुढे जाऊन शेती, भाताची शेती वगैरे आहे, मी तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. आता आपण पाहतोय DEVLOLI DAM, Panvel रसायनीमध्ये हा भाग येतो. तर आपण थोडीशी रिस्क घेऊन बाईकने चाललो आहोत आणि तुम्हाला मी निसर्ग दाखवतो बघा. ही आपली बाईक आहे, चालली आहे. आणि आता तुम्ही करू नका, जे एक्सपर्ट आहेत तेच करू शकतात, चुकीची कामं करू नका. बाईकने वगैरे इथे येऊ नका. हे पाहतोय आपण देवलोली धरण. तर हा रस्ता आहे बघा, थोडासा एक छोटासा एक काठ आहे. हे इथे आहे छोटंसं मंदिर, आपण तिथे देखील आज जाऊया. तर आपण ह्या धरणाच्या इथं आल्यावरती हे एक आपल्याला एक छोटंसं यंत्र दिसतंय. ह्या यंत्राचं काय काम आहे मला सांगा कमेंट्समध्ये करून, की मला देखील माहीत नाही ह्या यंत्राचं काय काम होतं आणि ही समुद्राची पातळी कशी तपासली जाते ते देखील मला सांगा कमेंट्स करून. आता आपण आहोत पनवेल येथील देवलोली धरणाच्या इथे. हे पहा, आपण पाहतोय, हे बघा रस्ता खूप खतरनाक आहे, हे बघा, सांभाळून इथून येताना. आणि हे पाहता आपण मंदिर एक छोटंसं, हे आपण पाहतोय आई गावदेवी उत्तराई मंदिर आहे. आपण आई गावदेवी उसराई माता सभा मंडळ देवळोली इथे आहोत. आणि हा पुढे एक छोटासा डॅम आहे, तो तुम्हाला मी दाखवलाच आहे. आता पहा रस्ता कसा आहे, जाताना सांभाळून. तर आता आपण हे बघा धरणाकडून निघालो आहोत आणि आजूबाजूचा परिसर पाहतो. हे बघा, ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा.
वारुळ.
ओके, ह्याला काय म्हणतात कमेंट करून सांगा. हे बघा,
हातात मोबाईल, घरात फोन, उघड्या शौचालयात बसायला कोण.
पहा, ऐकलात तुम्ही काय होतं? नका बसू उघड्यावर संडासला, संधी मिळेल रोगराई पसरायला. पाहिलं, संडासाचा वापर करा. हे पहा, आता आपण पाहतोय सिमेंटचे रस्ते बनवले आहेत. हे ग्रामपंचायतीमध्ये येतं, ग्रुप ग्रामपंचायतमध्ये हा परिसर सर्व. तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हा असे सिमेंटचे रस्ते बांधले पाहिजे. पहा किती सुंदर असे रस्ते. पण हे झाडं मला कापलेले पाहायला मिळत आहेत, हे कशासाठी कापले मला कमेंट करून म्हणून सांगा. जो हे आसपासच्या परिसरामध्ये जो पण राहणारा असेल त्यांना माहीत असेल की हे झाडं का कापले, त्यांनी सांगा मला. बघा सिमेंटचे रस्ते बनवलेत आणि तुम्हाला ह्या रस्त्याला स्पीड ब्रेकर असला पाहिजे की नाही पाहिजे ते देखील मला सांगा. हे बघा, अरे हाय स्पीड ब्रेकर, हा बघा, खरं गरज आहे स्पीड ब्रेकरची. हे बघा, आपण समोर बैल पाहतो. हे बघा, शर्यतीचे बैल आहेत, हे शेतीचे बैल असू शकतात. हे बघा, थोडंसं ट्रॅफिक लागलं, गाडी आली आहे आणि इथून आपण टनेल पास करून त्या साईडला जायचं आपल्याला. हे बाजूला इथे रेल्वेचं काम चालू होतं आणि केळ्याचं झाड तोडलं आणि केळे बघा त्यांना भेटलेत. हे आपण पाहतोय पनवेल रसायनीमधला ट्रॅक आहे हा, थोडासा भाग येतो थोडा. बघा इथे थोडं रेल्वेचं काम चाललं आहे, बघा त्यासाठी थांबलो होतो, म्हटलं काय काम चाललंय पाहूया. इथून मी थोडं बाहेर आलो, एक हॉटेल होतं. हे बघा स्मशानभूमी आहे इथे, हे प्रत्येक गावामध्ये असायला पाहिजे महत्त्वाचं महत्त्व. आणि हे बघा इथून थोडीशी शेती चालू होते. हे बघा हे बागायती शेती थोडी केली आहे. ते धरणाचं पाणी जमिनीमध्ये आल्याच्या नंतरला पाण्याला जमिनीला पाणी मिळतं. असं हे पाहतो आपण. I love Devloli हा स्टॉप आहे आणि आता आपण आलो आहोत पनवेल रसायनी रस्त्याला. मागे गेला देवळोली स्टॉप होता, आता हा मेन रोड चालू होतो. ह्या साईडला आहे रेल्वे लाईन आणि ह्या साईडला आहे उंच उंच डोंगर.